नमस्कार, मी अजित पाटील, Yuvarajya News आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन येतोय. खऱ्या अर्थानं बघितलं तर बऱ्याच दिवसापासून शेतकरी वर्ग हे सोयाबीनचे हमीभाव केंद्र शासन कधी सुरू करतो त्याची वाट बघत होतं. ते शासनाने आता जिल्ह्यामध्ये 53 हे हमीभाव केंद्र सोयाबीनचे नाफेडच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहेत. 53 हमीभाव केंद्र या ठिकाणी सोयाबीनसाठी खरेदीसाठी शासनाने सुरू केलेले आहेत. आपण त्याच्याविषयी अधिक माहिती देणारच आहोत. या ठिकाणी नुकताच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, विविध पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्या नुकसानाची भरपाई करण्यात यावी, तसेच सोयाबीनचे हमीभाव केंद्र सुरू करण्यात यावे यासाठी शासनाकडे विविध बऱ्याच दिवसापासून मागणी करण्यात येत होती. त्याची मागणी आता कुठे शेतकऱ्यांची पूर्ण झालेली आहे आणि त्यासोबतच आता जिल्ह्यामध्ये 53 हमीभाव केंद्र हे आता सुरू करण्यात आलेले आहे. त्याच्याविषयी आपण आता अधिक माहिती देतोय. त्यासोबत या ठिकाणी बघितलं तर सोयाबीनच्या खरेदी विक्रीमध्ये हमीभाव केंद्रावरती काही शिथिलता यावी यासाठी भोकर विधानसभेच्या विद्यमान आमदार श्रीमती श्रीजयाताई चव्हाण यांनी देखील शासनाकडे मागणी केली होती. त्याच्या पद्धतीने सोयाबीनच्या जे खरेदी आहे त्याच्यामध्ये शिथिलतेची मागणी केलेली आहे आणि आता काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देखील भेटणार आहे आगामी काळामध्ये. नुकतेच काल अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित केला होता. दुसरीकडे माहिती सांगायचा महत्त्वाचा विषय असा आहे की शेतकऱ्यांना ह्या आर्थिक संकटातून वाचवण्याचं कार्य हे शासनाने केलेलं आहे असं म्हणता येईल. आता आपण जाणून घेऊया हे जिल्ह्यातील 53 हे हमीभाव केंद्र कोणते कोणते आहेत. त्याच्यामध्ये नांदेड जिल्हा फळे व भाजीपाला सहकारी संस्था विक्री संस्था अर्धापूरची आहे. तालुका सहकारी विक्री सहकारी संस्था मुखेड, तालुका सहकारी खरेदी विक्री संघ हदगाव, तालुका सहकारी खरेदी विक्री संघ बिलोली, पंडित दीनदयाळ अभिनव सहकारी संस्था देगलूर, लोहा तालुका सहकारी खरेदी विक्री संघ तालुका लोहा, बळीराम पाटील फळे व भाजीपाला सहकारी संस्था बिरळी खुर्द तालुका मुखेड ह्या ठिकाणी देखील ह्या बिरळीच्या भागासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी देखील सोयाबीनच्या खरेदीसाठी लोकांनी आतापासून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त नोंदणी करावी. ग्रामीण भाग आहे, या ठिकाणी देखील सुरू करण्यात आलेला आहे शासनाच्या वतीने. मुखेड फळे व भाजीपाला उत्पादक सहकारी संस्था उमरदरी तालुका मुखेड, त्यासोबतच कुंडलवाडी विविध सहकारी सेवा सहकारी संस्था कुंडलवाडी तालुका बिलोली, त्यानंतर किनवट तालुका कृषीमाल प्रक्रिया सहकारी संस्था किनवट केंद्र गणेशपूर आहे त्या ठिकाणचं. अष्टविनायक सहकारी संस्था हदगाव मानवाडी फाट्याला आहे, या ठिकाणी देखील सोयाबीनचं केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. जय महाराष्ट्र शेतीमाल खरेदी विक्री सहकारी संस्था कौठा तालुका लोहा या ठिकाणी देखील सुरू करण्यात आलेलं आहे. इथले संचालक आहेत कवठ्याचे प्रल्हाद बोडके. स्वामी विवेकानंद अभिनव सहकारी संस्था मर्यादित शेळगाव थडी तालुका धर्माबाद या ठिकाणचे संचालक आहेत संजय पाटील शेळगावकर. महात्मा बसवेश्वर ग्रामीण विकास मंडळ बारशेटवाडी मुक्रमाबाद तालुका मुखेड येथले संचालक आहेत श्रीकांत आवाडगे.
यानंतर आता विदर्भ कोऑपरेटिव्ह बँकेने देखील, विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनच्या वतीने देखील सेवा केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. तिथलं एकमेव सेंटर जे आहे ते तालुका सहकारी खरेदी विक्री संघ धर्माबादचं सेंटर आहे. या ठिकाणी देखील धर्माबादच्या नागरिकांनी नोंदणी करू शकता. इथले जे संचालक आहेत ते बबलू जगदंबे देखील आहेत. त्यानंतर आता आपण येतोय महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीने कुठे कुठे सुरू करण्यात ते आपण पाहूया. कृषी उत्पन्न बाजार समिती उमरी इथले जे संचालक आहेत ते सर्व कडपेवाड आहेत. त्याच्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती किनवट इथले जे संचालक आहेत ते रवी राठोड आहेत. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती नायगावचे आहे, तिथले कदम म्हणून संचालक आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती मुखेड हे बाराळीला केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे आणि इथले जे संचालक आहेत ते UB Pawar आहेत. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती बिलोली इथले संचालक आहेत मेरगेवार. कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड इथले संचालक आहेत बारशे. कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर इथले संचालक आहेत सूर्यवंशी. धर्माबादला ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या वतीने सुरू करण्यात आलेलं आहे. तिथले संचालक जे आहेत ते आनंद शिवाजीराव पांडे आहेत. आणि हे जे सेंटर सुरू करण्यात आले धानोऱ्याला सुरू करण्यात आलेलं आहे धर्माबादचं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज फार्म प्रोड्युसर कंपनीचं सेंटर जे आहे ते जुनी, तालुका धर्माबाद या ठिकाणी देखील साईनाथ येथले संचालक जे आहेत साईप्रसाद गणेश मठपती आहेत. त्यानंतर कायाजुदळ फार्मा प्रोड्युसर कंपनी धानोरा, तालुका हदगाव इथले संचालक जे आहेत अजिंक्य मधुकर शिंदे आहेत. त्यानंतर अधिराज फार्मा प्रोड्युसर कंपनी न्यूगा बाजार इथले जे संचालक आहेत ते जयंत दिलीप देशमुख आहेत. यानंतर काळे मंगेश फार्मा प्रोड्युसर कंपनीचे संचालक जे आहेत बामणी फाट्याचे इथले संचालक जे आहेत रुपेश देशमुख आहेत. त्यानंतर श्रीमती ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे संचालक जे आहेत ते तामसेला आहे. त्यानंतर जो आपला महत्वाचा भाग आहे किनवट माहूरचा, त्या ठिकाणी देखील सुरू करण्यात आलेलं आहे. तिथले संचालक आता सांगूया आपण कुठे कुठे किनवट आणि माहूरमध्ये सुरू करण्यात आलेले आहेत. त्यातलं जे मुख्य सेंटर जे आहे ते सारखानी फार्मा प्रोड्युसर कंपनीचं आहे. इथले संचालक आहेत सुरेश उत्तमराव शिंदे. त्यानंतर इंडेक्स फार्मा प्रोड्युसर कंपनी गोकुंदा, तालुका गोकुंडा इथले संचालक आहेत अंगद केंद्रे. त्यानंतर नवांकर ॲग्रो फार्मा प्रोड्यूस कंपनीचे संचालक आहेत सारखानी परसराम नाईक तांडा, तालुका किनवट, आकाश जयस्वाल हे देखील सेंटर आहे. यानंतर गोपाळ कृष्ण ॲग्रो फार्मा कंपनी बोदडी, तालुका किनवट यांच्या ठिकाणी सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर ओमप्रकाश दहिफळे जे आपले नांदेडचे जिल्हा परिषद सदस्य आहेत दिनकर दहिफळे यांचे सेंटर आहे. गोकुळनगर बोदडीला हे सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर राजे मल्हारराव होळकर फार्मा प्रोड्युसर कंपनी नारनाळी, तालुका कंधार. त्यानंतर हे कंधार सेंटर आहे. त्यानंतर बसव ॲग्रो फॉरवर्ड फार्मा प्रोड्युसर कंपनी तालुका लहान, तालुका अर्धापूर इथले सेंटर आहे. त्यानंतर शामराव पाटील बारसे ॲग्रो फार्मा कंपनी बारसगाव, तालुका अर्धापूर इथले संचालक आहे सोनाजी बारसे. त्यानंतर अमृतलय फार्मा प्रोड्युसर कंपनी बेडकोणे, तालुका बिलोली इथले संचालक आहेत माधव सायना तारकाटे. त्यानंतर क्वांटियर गव्हर्नमेंट फार्मा कंपनी कासराळी, तालुका बिलोली इथले संचालक आहे महेश जनार्दन आटक. त्यानंतर संतोष पाटील फार्मा प्रोड्यूस कंपनी संचालक आहेत. सेंटर जे आहे ते कुंभारगावला आहे, तालुका बिलोली. इथले संचालक आहे संतोष बालाजी डोंगळे. त्यानंतर चंद्रगुप्त मौर्य फार्मा प्रोड्युसर कंपनी कोले बोरगाव, तालुका गागलेगाव, बिलोली इथले संचालक आहेत गौस जिलाल शेख. हे सेंटर जे आहे ते कोले बोरगावला आहे, तालुका बिलोली. यानंतर जे सेंटर आहे तिथं श्रीनिजा फार्मा प्रोड्युसर कंपनी लोहगाव, तालुका बिलोली. केतकर संगमेश्वर फार्मा प्रोड्युसर कंपनी लीग खानापूर, तालुका देगलूर इथले संचालक आहेत अरुण शंकरराव पाटील. त्यानंतर कारभारी सर्वोदय फार्मा प्रोड्युसर कंपनी शहापूर, तालुका देगलूर इथले संचालक आहेत नामदेव रेड्डी. त्यानंतर सरोज ॲग्रो फार्मा प्रोड्युसर कंपनी ली गोविंद तांडा, तालुका लोहा इथले संचालक आहेत मारुती गणपतराव शिंदे. त्यानंतर नारायणद्री फार्मा प्रोड्युसर कंपनी सोनखेड, तालुका लोहा इथले संचालक आहेत प्रमोद रमेश मोरे. शिरफुली फार्मा प्रोड्युसर कंपनी कामारी, तालुका हिमायतनगर इथले संचालक आहेत माधव शिरफुले. गोविंदबाग गोंदा गोविंद फार्मा प्रोड्युसर कंपनी मोगाळी, तालुका भोकर इथले संचालक आहेत दीपक गादे. शीतलादेवी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी बारड, तालुका मुदखेड इथले संचालक आहेत माधव अमृतराव देशमुख. जयश्री प्रभाकर फार्मा प्रोड्युसर कंपनी, गाव आहे मोक्षतरा, तालुका नायगाव इथले संचालक आहेत केशव गुलामपल्य. त्यानंतर श्री गायत्री ॲग्रो प्रोड्युसर कंपनी पेनूर, तालुका लोहा इथले संचालक आहेत चंद्रकांत धांडे. गोदावरी व्हॅली फार्मा प्रोड्युसर कंपनी वाळकी फाटा इथले संचालक आहेत, इथले संचालकच नाव नाहीये. कोपरा फाटाला एक सेंटर सुरू झालेलं आहे आणि त्याचं एक अजून एक सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे अनुरेला, हे आहे धर्माबादमध्ये. असे 53 हे सेवा खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. ह्या 53 सोयाबीन केंद्रावरती आपला सोयाबीनचा माल येण्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या सोयाबीनची नाव नोंदणी ऑनलाईन करायची आहे. त्यानंतर आपल्या या ठिकाणी नंबर लागेल आणि लवकरात लवकर नोंदणी करून आपला माल ह्या ठिकाणी आपण पोहोचवावा. तसेच या ठिकाणी काही अडचण असल्यास आपण आमच्या युवराज चॅनलला संपर्क करू शकता. हे 53 केंद्र आपण सांगितलेले आहेत, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.